नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हुन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 31 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस वाढणार की मग घटणार? आता या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 31 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस वाढणार की मग घटणार? आता या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर बंगालच्या उपसागरात काय सुरू आहे आणि त्याचबरोबर अरबी समुद्रातील स्थिती कशी आणि या दोघांचा परस्पर असणारा सहसंबंध कसा आहे, ट्रफ कसं तयार होते आणि याच्यामुळं आपल्या राज्यामध्ये पाऊस जो आहे तो या ठिकाणी 31 तारखेपर्यंत वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागराचा विचार केला तर जास्त करून आपल्याला जो पाऊस मिळतो तो बंगालच्या उपसागराकडून मिळतो. आता सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पश्चिम बंगालच्या वरती कमी दाबाचं क्षेत्र दिसत आहे आणि या क्षेत्राचा विचार केला तर या क्षेत्रामुळे आपल्याला येत्या 72 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगांचं प्रमाण आणि पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. आणि याला सपोर्ट कोण करणार आहे? अरबी समुद्र. अरबी समुद्रातील बाष्प सुद्धा याच्यामध्ये जॉईन होऊन आपल्याला जास्त करून पाऊस कुठे देणार आहे हे पण समजावून सांगतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर विदर्भामध्ये, उत्तर कोकणामध्ये आणि उत्तर मराठवाड्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आता जिल्हे सांगतो तुम्हाला. जो पाऊस आपल्याला इथून पुढे म्हणजे आपण जर बघितलं तर 24, 25, 26 या 3 दिवसात जो पाऊस जास्त करून पडणार आहे तर तुम्हाला सांगतो 23 ऑगस्टसाठी पावसासाठी अनुकूल परिस्थिती, पण 24 ऑगस्ट, 25 ऑगस्ट, 26 ऑगस्टला पाऊस वाढणार. आता प्रामुख्यानं उत्तर विदर्भामध्ये म्हणजे कुठं नागपूरला पाऊस धोधो कोसळणार आहे, त्यानंतर भंडारा आणि गोंदिया इथं पाऊस जास्त कोसळणार आहे. तुलनेनं चंद्रपूर गडचिरोलीमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे.
त्यानंतर बुलढाण्यामध्ये पाऊस हा आपल्याला हलका ते मध्यम दिसेल, परंतु आपल्याला जो पाऊस आहे दक्षिणेकडे कमी दिसेल. यवतमाळ थोडा कमी आहे, अमरावती थोडा कमी आहे, अकोला वाशिमला हलका ते मध्यम पाऊस आहे. आणि जो काही इतर भाग उरला विदर्भाचा तर तिथं पाऊस तुम्हाला उत्तर विदर्भात जास्त, मध्य विदर्भात मध्यम पाऊस आणि दक्षिण विदर्भात कमी दिसणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी खानदेशाचं, तर खानदेशात एकूण 3 जिल्हे येतात, धुळे, नंदुरबार आणि त्यासोबत जळगाव. तिन्ही जिल्ह्यात 24, 25, 26 ऑगस्टला बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला पडणार. त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त पाऊस तुम्हाला येत्या 3 दिवसात दिसणार आहे. उत्तर मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, त्या खालोखाल इथं जास्त पाऊस आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पाऊस हलका ते मध्यम आहे आणि धाराशिव, लातूर, बीड इथं पाऊस तुम्हाला अत्यंत हलका दिसणार आहे, जोरदार पाऊस इथं काही शक्यता दिसत नाही. त्यानंतर आपण जर आलो पश्चिम महाराष्ट्राकडे तर मध्य महाराष्ट्रात जे वरचं टोक आहे नाशिकला पाऊस चांगला पडणार आहे, कुठं मध्यम तर कुठं जोरदार. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये उत्तर भागात पाऊस चांगला आहे, दक्षिण भागात कमी आहे, मध्य भागात it's okay, ठीकठाक आहे. आणि जर आपण मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्हे, पुण्यामध्ये हलका ते मध्यम, कोल्हापूरमध्ये पाऊस तुलनेनं कमी, साताऱ्यात तुलनेनं पाऊस कमी, फक्त घाटमाथ्यावर जास्त होणार. आणि सोलापूर आणि सांगलीमध्ये आता पाऊस तुम्हाला हलका दिसेल आणि विश्रांती पाऊस घेण्याची जास्त शक्यता आहे. जर कोकणाकडे आला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी पाऊस कमी, परंतु 24 तारखेपासून मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर व रायगडचा उत्तर भाग, तर इथं तुम्हाला सांगतो की ढग जमायला सुरू होतील आणि कुठं हलका तर कुठं मध्यम पाऊस सुरू होईल. पण 26 तारखेनंतर 27, 28, 29, 30 या 4 दिवसांमध्ये आपल्याला पाऊस पूर्णतः पूर्ण महाराष्ट्रातून विश्रांती घेताना दिसेल. फक्त कोकणात कुठं कुठं हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि मध्य महाराष्ट्र घाटमाथ्याचा एरिया आणि पूर्व विदर्भामध्ये, उत्तर विदर्भामध्ये घाटमाथ्याचा एरिया म्हणजे जंगली भागामध्ये थोडा पाऊस पडेल, बाकी इतर ठिकाणी विरळ पाऊस हे फार कमी. आणि 31 तारखेपासून मात्र पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती आणि पाऊस आपल्याला जोरदार कोसळताना इथे दिसणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की पाऊस 26 तारखेपर्यंत वाढणार, 26 ते 30 तारखेपर्यंत घटणार आणि पुन्हा 31 तारखेपासून वाढणार. ही सध्याची अपडेट आहे. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.